नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. सर्वप्रथम सर्वांचे आपल्या श्री स्वामी समर्थ चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो ही स्वामी चरणी प्रार्थना. मित्रांनो, सोमवारी श्रीकृष्ण जन्माष्टमीपूर्वी घरात आणा या गोष्टी, भगवान श्रीकृष्ण तुमच्यावर आशीर्वाद देतील. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या मुहूर्तावर ह्या वस्तू घरपोच खरेदी करणे खूप शुभ मानलं जाते. या वस्तू घरात ठेवल्याने भगवान श्रीकृष्णाची कृपा होते आणि घरात सुख समृद्धी राहते. तर मित्रांनो, आज आपण अशा प्रकारची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही भगवान श्रीकृष्णाचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा. मित्रांनो, हिंदू धर्मात श्रीकृष्ण जन्माष्टमी हा सण दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी भगवान श्रीकृष्णाचे छोटे स्वरूप असलेल्या लट्टू गोपाळाची पूजा विधिपूर्वक केली जाते. याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. जन्माष्टमीला लट्टू गोपाळ सोबत मोराची पिसे, बासरी, झुला, गायवासराची मूर्ती, वैजयंती हार आणि लोणी आणल्याने कृष्णाची विशेष आशीर्वाद मिळतो. यासोबतच घरात आशीर्वादही वाढतात. याशिवाय भगवान श्रीकृष्णाकडून सुख आणि समृद्धीचे आशीर्वाद प्राप्त होतात. जन्माष्टमीपूर्वी घरच्या घरी या गोष्टी केल्याने तुमचे नशीब बदलू शकते. यावेळी 26 ऑगस्ट रोजी जन्माष्टमीचा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जाणार आहे. भगवान श्रीकृष्णाला मोराची पिसे खूप प्रिय आहेत. भगवान श्रीकृष्ण आपल्या मुकुटात नेहमी मोराची पिसे वापरतात. मोराची पिसे आणल्याने घरात सकारात्मकता ऊर्जाचा प्रभाव वाढतो. तसेच खरेदी केल्यानंतर मोराची पिसे घरी आणल्यास घरातील संकटे दूर होतील. भगवान श्रीकृष्णाला लहानपणापासून लोणी आवडते हे तुम्हाला आठवत असेल. श्रीकृष्ण घरातून लोणी चोरून खात असत, म्हणूनच त्यांना लोणी चोर असंही म्हणतात. जन्माष्टमीच्या दिवशी लोणामध्ये तुळस टाकून भगवान श्रीकृष्णाला अर्पण केल्यास तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. बासरी, जेव्हा तुम्ही भगवान श्रीकृष्णाचे चित्र पाहाल त्यामध्ये नक्कीच बासरी असेल.
भगवान श्रीकृष्णाला बासरीची खूप आवड आहे. बासरीवरील प्रेमामुळे त्यांना बंशीधार असंही म्हटलं जाते. जन्माष्टमीच्या दिवशी चांदीची किंवा लाकडी बासरी खरेदी करून भगवान श्रीकृष्णाला अर्पण करा. पूजा संपल्यानंतर तिजोरीत ठेवा. यामुळे घरातील आर्थिक समस्या दूर होतात. गाय वासराची मूर्ती. मित्रांनो, गाय वासराची मूर्ती ज्योतिषशास्त्रानुसार गायीमध्ये अनेक देवी देवता वास करतात. घरातील पहिली रोटी गायीला खाऊ घातल्यास सर्व ग्रहदोष दूर होतात. भगवान श्रीकृष्णांना गायीची खूप आवड होती. गायीच्या दुधापासून बनवलेले तूप आणि लोणी ते खात असे. त्यामुळे जन्माष्टमीच्या दिवशी गाई वासराची मूर्ती मंदिरात किंवा घराच्या पूर्व कोपऱ्यात ठेवल्यास सुख समृद्धी प्राप्त होते. झुला. मित्रांनो, श्रीकृष्णाचे लड्डू गोपाळाचं रूप नेहमी झुल्यात बसवले जाते. त्यामुळे लड्डू गोपाळांना झुला खूप आवडतो. मित्रांनो, जन्माष्टमीच्या दिवशी झुला खरेदी करून त्यात लड्डू गोपाळ बसवा. घरात सुख शांती नांदेल. वैजयंतीमाला. मित्रांनो, वैजयंतीमाळात देवी लक्ष्मीचा वास आहे. जन्माष्टमीच्या दिवशी वैजयंतीमाळ खरेदी करून घरी आणल्यास देवी लक्ष्मी प्रसन्न होईल. घरातील आर्थिक समस्या दूर होतील. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? जर ही माहिती आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्र परिवारांमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील आणि त्यामुळे आमचंही प्रोत्साहन वाढेल आणि आम्ही तुमच्यासाठी असे व्हिडिओ आणत जाऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Shri Swami Samarth. आणि हो मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये जय श्री कृष्णाचा जयघोष करायला विसरू नका. जय श्री कृष्ण, Shri Swami Samarth, हर हर महादेव, जय Shri Swami Samarth.